ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुळजापूरहून सोलापूरला येणाऱ्या एस टी गाडीने मंगळवारी दुपारी बाराच्या सुमारास तुळजापूर रोडवरील ब्रिजजवळ अचानक पेट घेतला. ही बाब चालकाच्या लक्षात येताच त्याने व वाहकाने गाडी बाजूला घेऊन गाडीतील जवळपास पंचेचाळीस प्रवाशांना खाली उतरवले. त्यामुळे जीवितहानी टळली. दरम्यान तुळजापूर आगाराची गाडी ही सोलापुरातील तुळजापूर नाक्याच्या पुलाजवळही येत असताना एम एच वीस बी एल बेचाळीस सव्वीस या गाडीच्या केबिनमध्ये धूर येत असल्याचे पाहिले. लगेच चालकाने चालक ए बी मुलानी यांनी गाडी बाजूला घेतली. शिवाय वाहकाच्या मदतीने प्रवाशांना खाली उतरवले. त्यानंतर आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आगीने रौद्ररूप धारण केले. त्याच दरम्यान अग्निशमन गाडीने आग विझवली. या आगीत चालकाचे केबिन पूर्ण जळून खाक झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील, आगार व्यवस्थापक उत्तम जुधळे, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक आनंद रोमन, आगार प्रमुख नागनाथ जाधव, लेखाकार दिलपाक आदींनी घटनास्थळी भेट दिली.